राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता काल व्हिडिओ टाकायला वेळ नाही भेटला आणि आज आहे ना, आज चालू आहे राजूरला. राजूर म्हणजे आमचा बाजार राहतोय, मग भाजीपाला काही असा बाजार राहतोय ना, मग तिकडे चालू आहे पाय पाय मित्रांनो. तर चला जर गाडी भेटली तर गाडीनं जाऊ, नाही तर मग पाय पाय जाऊ मित्रांनो. उन्हात तानात का होईना पण पाय पाय जावं लागणार आहे आणि गाडी भेटली तर आपण गाडीनं जाणार आहे मित्रांनो. आणि पाय पाय गेलो तर मग चला रस्त्याचा जो नजारा आहे, रस्त्याचा जो काही आमचा उड्डाण पूल येता मी आपल्याला दाखवणारच आहे. पाय गेलो तर आपल्या मित्रांसाठी व्हिडिओ पण होईल. तर चला आता चालू आहे आपण पाय पाय, गाडी जर भेटली तर जाऊ गाडीना राजूरला.
मग आता चालू आहे ह्या रस्त्याना पायी पायी, शॉर्टकट रस्ते मित्रांनो हा आमच्या वस्तीकडून येणारा हा पाय इकडं ह्या पाठीमागून आपण आलोय या झाडांमधून, आणि इथं अशी खोल दरी अशी खाली, आणि आपल्याला इकडं वर निघायचे डांबरी रस्त्याला, तिथं म्हणजे गाड्या राहत्या ती राजूर जाणाऱ्या गाड्या राहत्या, जीपा बिबा राहत्या त्या अशा. मग पाहू बरं जीप भेटते का नाही, पण नाही भेटली तर आपण आता पायी जाणार आहेत असंच.
तर चला मित्रांनो, आपल्याला गाडी काही भेटली नाही, त्याच्यामुळं आपल्याला दहा ते बारा किलोमीटर अंतर आता पाय पाय चालत जावं लागणार आहे उन्हामध्ये. पण आता आपल्याला जावंच लागेल, काही बाजार भाजीपाला हे आपल्याला घ्यायला लागत आहे. चला रस्त्यानं जात असताना आपल्याला आता आमचा मोठा उड्डाणपूल सुद्धा मी दाखवणार आहे मित्रांनो. भरपूर मोठा उड्डाणपूल आहे, मी अनेक वेळा दाखवला आणि आता पण दाखवणार आहे मित्रांनो. चला आता या रस्त्यानं चालू आहे पाय पाय आपण राजूरला.
आता या डांबर रस्त्यानं आपण चालू आहे ना, याला नाही गाड्या राहतात ती एक एक अशा मोटरसायकली, पण सीटं राहतात ना दुसरी, दोन दोन तीन तीन सीटं राहतात ती. मग त्याच्यामुळं मग आपण कोणाला काय हात नाही करीत मित्रांनो. मग आता जिथपर्यंत आपल्याला जायचं तिथपर्यंत तर आपण चालू या सडकांना पाय पायीच. आलीच अचानक एखादी मोटरसायकल तर मग करू हातानं जाऊ तिच्यावर बसून, नाही तर मग पुलावरून आता पायी पायीच हा प्रवास चालू आहे आपला. आणि इथं पुढं पा मंदिर आहे एक छोटासा वीर बाबाचा मंदिर आहे मित्रांनो. तर चला आता आपण वीर बाबांचं दर्शन घेऊ. शेवटी देवाचं दर्शन घ्यावंच लागतं मित्रांनो, रस्त्यात भेटलंय मंदिर, आणि आपण दर्शन घेऊन आता आपला पुढचा प्रवास चालूच राहणार आहे. हे पहा हे मंदिर आहे वीर बाबाचं, मस्तपैकी छोटंसं मंदिर, त्याला कळस. आणि ह्या रस्त्याच्याच खालच्या साईडला मित्रांनो ह्या धरण आहे. ह्या पहा लांबलचक असा भरपूर मोठा पसार आहे या धरणाला, म्हणजे खोली जास्त आहे मित्रांनो या धरणाला. निळवंडा धरण मी बरेच टाईम दाखवले आपल्याला व्हिडिओमध्ये. आता राजूरला जाताना जायच लागत आहे त्या पुलावरून त्या साईडला, बा तिकडं पुलं आहे, पण अजून बराच लांब आपल्याला पायी पायी पुलापूच जावं चालत जावं लागणार आहे. आणि अशातच एक मित्र आमचे पिंपरकनचे विजय पिचड हे भेटलेत मित्रांनो, आणि आता त्यांच्या मोटरसायकल घेतला तिने आपली.
चला मोटरसायकल पण भेटली आणि मस्त आता गप्पा मारीत आपण चालू आहे. मस्त काम झाला मित्रांनो. त्यांनी दया आली, त्यांनी घेतलं गाडीवर मला आणि चालू आहे आता मोटरसायकल हो राजूरला. आणि हा जलसेतू मित्रांनो, क्रांतीवीर राघोजी भांगरे जलसेतू या पुलाचं नाव आहे मित्रांनो. मोठा पूल आहे हा. आणि या पुलावरून पहा आता आमचा प्रवास झाला आहे. हा पूल आहे मित्रांनो, इतका मोठा पूल आहे, भरपूर रुंद आणि लांबलचक असा हा निळवंडे धरण बांधलेला पूल आहे. या पुलाला नाव आहे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू. आणि भरपूरच लांब पूल आहे मित्रांनो, पायासारखा पूल आहे. तर चला आता मी पूर्ण डिटेल दाखवला होता, पण आता गाडीवर आहे, आता गाडीवरूनच मी आपल्याला दाखवतोय. दिसत असेल मित्रांनो आपली गाडीवरूनच, या पुलावरूनच चालू आहे आम्ही आता. तर मित्रांनो बरेच दिवस काम रखडला होता, आता मस्त काम झाला याचा. आणि मित्रांनो अर्ध्या रस्त्याला आहे ना मग आपल्याला कारमधून प्रवास करावा लागला. हे बाई कार आमच्याच एका दुसऱ्या मित्राची भेटले आणि त्या कारमध्ये आजचा प्रवास चालू झाला आहे. आणि या कारमध्ये मित्रांनो मी पहिल्यांदाच बसलो आहे बरं का, एकदम हायफाय कार. आणि तिच्यात मी कधी काय बसलो नाही मित्रांनो. आणि कारमध्ये बसायचा आपल्या गरिबाचा कामही नाही मित्रांनो. मजा वाटली मित्रांनो कारमध्ये बसायला. पहा मस्त अशी गादी आणि कारमध्ये गाणी चालू आहे ती, मस्त मित्रांनो वाटत आहे. पहा एकदम असा आराम आरामात माणूस बसत आहे. हे कार चालवणे, कार घेणे हे नशिबानाचं काम आहे मित्रांनो. पण तिच्यामध्ये फक्त बसणे त्याहीपेक्षा आपलं नशीब जास्त आहे मित्रांनो. हे पहा. आणि आज हा पहिल्यांदाच कारमध्ये प्रवास मावाला झाला आहे, पहिल्यांदाच बसायला भेटला आहे मला या कारमध्ये मित्रांनो. आणि आता त्या मित्राने मला राजूरमध्ये उतरवला या कारमध्ये. आता राजूरमध्ये आपण गेलोय. आता या राजूरमध्ये आपला प्रवेश झाला आहेच मित्रांनो. ह्या पहा. मग आज आडवार आहे मित्रांनो, सोमवारची बाजार राहतोय, मग त्याच्यामुळे जास्त काही गर्दी नाही आज. आहेत माणसं थोडी थोडी, पण जास्त काही गर्दी नाही राजूरमध्ये. पहा सोमवारची जास्त गर्दी राहते. आणि एका इमारतीवरून मी आपल्याला ह्या राजूरचा दृश्य दाखवतो. ह्या पहा बऱ्याच मोठमोठ्या बिल्डिंगी. पहिला आम्ही बारीक बारीक होतो तेव्हा काही जास्त बिल्डिंगी नव्हत्या, पण आता जास्त बिल्डिंगी झाल्यात मित्रांनो इथं. ह्या पहा भरपूर बिल्डिंग आहे ती.
ह्या राजूरचा नजारा मी आपल्याला एका उंच बिल्डिंगवरून दाखवतोय. ह्या पहा, इकडं भाजीपाल्याचा बाजार भरता ह्या पुढं समोर सोमवारची, पण आज नाही, आज आडवार आहे, मग त्याच्यामुळं भाजीपाला नाही, काही नाही, जास्त गर्दी नाही. इकडं पहिला मोकळी जागा होती, पण आता बऱ्याच बिल्डिंगी झाल्या ती. चला मित्रांनो, आता बाजार करतोय थोडा थोडा राजूरमध्ये. आता बेळीच्या दुकानात गेलोय. मस्त बेळीचं दुकान आहे या स्टँड क लक्ष्मीनारायण असं त्या दुकानाचं नाव आहे मित्रांनो. पहा काय मित्र बेळ खातात तिथं. तर इथं प्रसिद्ध बेळ आहे एकदम मित्रांनो, ओली बेळ सुकी बेळ भेटते खायला. मग पोरले घेऊ खाऊ इकडूनच. आणि मग आता गेलो स्टँड का फिरत फिरत, म्हणजे बस स्टँड स्टँड आहे मित्रांनो इकडं आमचा. पहा एकदम मोठा बस स्टँड आहे, आता मस्त झाला आहे. पहिला थोडा जुना होता ना, पण आता एकदम मोठा मस्त बसायला जागा बिगा केले, खुर्च्या बिरच्या, भरपूर गर्दी आहे स्टँड हो. मग जाणार येणाऱ्याची गर्दी, कोण अकोल्या, कोण संगमनेरला, अकोला, संगमनेर, पुणा, कसारा या ठिकाणी जाणाऱ्या गाड्या लागत आहेत तिथं. आणि दोस्तांनो, हे आहेत आमचे खास मित्र आयुर्वेदाचार्य, तसेच एक उत्कृष्ट doctor doctor Shri Gaurav Bidwe sir. तर आमच्या अकोले तालुक्यामध्ये व्यसनमुक्तीसाठी अहोरात्र झटतात, त्यांच्या दवाखान्याला भेट द्या गेलो आम्ही. इथं बा पाठीमागं मोठा असा बॅनर लावला आहे, डॉक्टर श्री गौरव बिडवे सर, व्यसनमुक्ती सेवा केंद्र इथं त्यांचा, आणि त्यांना भरपूर पुरस्कार भेटलेच मित्रांनो. आणि शेजारी सौ डॉक्टर तेजस्वी बिडवे या त्यांच्या मिसेस त्यांना सहकार्य करतात. तर चला आदरपूर्वक आमचा इथं चहा पाणी झाला आहे. इथं अनेक पेशंट येतात मित्रांनो त्यांच्याकडं, लिव्हरचे आजार, दारूबंदीसाठी येतात. तर हा त्यांचा लायसन आहे मित्रांनो. त्यांच्या एका रूममध्ये मी गेलो आहे. हा पा कार्य गौरव पुरस्कार त्यांना भेटेल कितीतरी. मी ते पुरस्कार दाखवतो मित्रांनो आपल्याला. पहा भरपूर ट्रॉफी आहेत अशा वर, पहा इकडं वरती भरपूरच त्या वरती लावलेल्या त्या पहा, राज्य शासनाकडून भेटेल. कोणते बरेचसे आयुर्वेदिक औषधं त्यांच्याकडे भेटतात. तर हा त्यांचा मोठा रूम आहे मित्रांनो. श्री श्री शंकर यांची प्रतिमा त्यांच्या भिंतीला लावलेली आहे. तसेच वरच्या साईडला छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा प्रतिमा आहे. तर अशा या डॉक्टरांच्या भेटीला आम्ही गेलो होतो. आता जाऊ मित्रांनो घरी. एका आता इकडूनही गाडी भेटली आपल्याला, मोटरसायकल एका मित्राची खास. मग आता आपण चालू आहे घरी. तर आता त्याच मार्गे आल्या मार्गीच आपण पुन्हा पुलावरूनच आपण जाणार आहेत मित्रांनो.
तर पुलाजवळ पोहोचलोय आपण. तर पहा या पुलावर आम्ही थांबलोय थोडा वेळ. तिकडून येताना पण गाई गाईमध्ये गाडीवर आलो होतो. मग त्या टायमाला गाई गाईत दिसला होता आपल्याला मित्रांनो, पण आता दाखवतो मी. पहा भरपूर पाणी या पुला पुलाच्या खाली, उंची पक्की मोठी आहे मित्रांनो याची. बरेच दिवस झालं काम बाकी होता याचा. मग आमच्या गावांचा संपर्क तुटला होता, होडीनं जावा लागायचा. पण मित्रांनो आता गाड्या झाल्या ती आणि सोपं झाला जायला, आता जवळ झाला गाड्यांमुळं. मग होड्यांमुळं गाड्या नव्हत्या मित्रांनो, पायी पायीच यावा लागायचा. हे पहा भरपूर खोली आहे, भरपूर असे खोल म्हणजे भीती वाटत आहे अक्षरशः. इथून जर पाहिलं ना ओखून खाली तर कुशाल भीती वाटत आहे मित्रांनो. आणि मग आपली ही भाजीपाल्याच्या बाजाराची पिशवी आहे, पोरांसाठी खाऊ, काही भाजीपाला आहे, मेथीची भाजी आहे, फ्लॉवर, वांगी या सगळ्या पिशवीमध्ये घेऊन आता आपण.
तर दोस्तांनो अशा प्रकारचा आजचा हा प्रवास झाला. तिकडूनही मोटरसायकलनं आलो होतो आणि कारमध्ये आलो होतो. मग तो गाडीमधूनच दाखवला आपल्याला. आता पुलावर थांबलो आम्ही, मित्र आणि मी, त्याच्या मोटरसायकलवर आलो आम्ही. तर मित्रांनो हा अशा प्रकारचा आजचा राजूरचा प्रवास मी उड्डाण पूल पण दाखवला आपल्याला. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. तोपर्यंत सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो दोस्तांनो.